म्हणजे अलिबागमध्ये हा मसाला चौदाशे ते पंधराशे रुपये किलोनी विकला जातो. आपला आहे फक्त आठशे वीस रुपये किलो. फक्त आपल्याला पैसे भेटतील म्हणून आपण हा चालू केलेला नाही, गावातल्या महिलांना पण रोजगार मिळेल. हे बघा, मस्त बघा उडाली, एकदम कडकडीत सुकलेल्या आहेत. कुत्र्याला काय झालं? कुत्रा कशाला ओरडते? मस्त वारा सुटलाय. अलिबागचा मसाला. आणि हे सारवलेल्या अंगणावर बसाय, म्हणजे ह्या अंगणात बसायला मजा का वेगळीच. आणि असा गार वारा सुटलाय.
ती जागा तिने मोकळी ठेवले, टाइम भेटला तर ते पण करेल ती.
हा हे बघा, इथं पण केलेलं आहे, तिकडे पण केलंय.
जागा तिने सुटी नाही सोडली.
हम्म आणि हे बाबांनी केले. बघा इथं बसायला मस्त मस्त आहे बघा. बैल
त्याला हा नाही मल्याण
घरचाच आहे मग मल्ल्यांशी आणलाय, म्हणजे हाकलाला आणलाय की हकलता?
हो हा का हा गेल्या वर्षी चार नंबर काढला. दत्तू.
बैलाचं नाव बघा, दत्तू, भारीच नाव ठेवलाय.
हा.
<laughs> अलिबागचा मसाला आपला गेल्या वर्षी अशीच सुरुवात केलेली, सतरा जानेवारी दोन हजार तेवीस ला आपला यूट्यूब चॅनलचा ब्रँड अलिबागचा मसाला चालू केलेला. आणि एक वर्ष होऊन गेला. तुमचं एवढं प्रेम भेटलं ना की सांगू शकत नाही. हा आहे ना मसाला आपला <laughs> पूर्ण गाजतोय आता संपूर्ण जगात. म्हणजे फक्त आपल्या रायगडमध्ये ना, अलिबागमध्ये नाही, महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही, तर बाहेरच्या देशात पण आपला मसाला घराघरात आहे, पोचला आहे. म्हणजे अमेरिका असू दे, दुबई असू दे, न्यूझीलंड असू दे, ऑस्ट्रेलिया असू दे, अजून बऱ्याच देशात गेलेला आपला. फक्त आपण पाठवलेला नाही, आपण फक्त इंडियामध्ये म्हणजे पूर्ण भारतात आपण पाठवतो. आणि जे लोक बाहेर ॲब्रॉडला जातात ते लोक घेऊन जातात हा मसाला. तर असा आपला अलिबागचा मसाला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच चालू झाला आहे आणि खूप प्रतिसाद भेटतो तुमचा. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय, ह्या मसाल्याचं वैशिष्ट्य काय, तुम्ही हा मसाला का घेतला पाहिजे सगळ्यांना माहीत आहे. आपण व्हिडिओ करतो कसले, हा मसाला बनवतानाचे, म्हणजे हा मसाला कसा बनतो ते आपण दाखवतो. म्हणजे जी शुद्धता आहे ना हा मसाला बनवताना, म्हणजे कोणतीही भेसळ नाही, ते तुम्हाला दिसतं. म्हणजे तुम्हाला जे आपले खरेदी करतात ना, हा मसाला ऑर्डर करतात ऑनलाईन असू द्या किंवा इथून घेऊन जातात, त्यांना माहीत आहे हा मसाला कसा बनतो. म्हणूनच जास्तीत जास्त हा मसाला ऑर्डर करतात. मातीच्या भांड्यात चुलीवर आपण ह्या मिरच्या आपण किंवा गरम मसाला भाजतो.
आणि त्यामुळे एक वेगळी टेस्ट येते आणि तो मसाला जास्तीत जास्त टिकतो. आपला मसाला आम्ही दोन वर्ष खातो, म्हणजे आम्ही स्वतः हा घरी बनवतो आणि स्वतः खातो आम्ही, आणि हाच मसाला आम्ही विकतो. दोन वर्षापर्यंत हा टिकतो मसाला, कारण का भाजणी असते त्यामुळे टिकाऊपणा वाढतो आणि चव एकदम वेगळी येते, गावची चव येते. आणि रेसिपी आपली स्पेशल आहे. ही जी आपली रेसिपी आहे, किती प्रमाण टाकायचं, म्हणजे मिर-, मिरच्या किती टाकायच्या, गरम मसाले किती टाकायचे, ते प्रमाण ठरलेलं आहे आमचं. त्यामुळे तुमचं प्रेम भेटतंय आणि असंच खूप छान वाटतंय. आणि हा व्हिडिओ करताना मला गेल्या वर्षीची आठवण आली, म्हणजे असा सेम टू सेम स्टार्ट केलेला व्हिडिओ. तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं, जेमतेम फक्त पंचवीस किलो आपण मसाला कुटलेला. आम्हाला वाटलेलं की आम्हालाच खायला लागेल दोन वर्ष तो, पण असं नाही झालं. पंचवीस किलो नंतर असे कितीतरी कितीतरी किलो असा संपलाय. मी आकडा तुम्हाला आता सांगू शकत नाही परफेक्ट, पण खूप प्रतिसाद भेटलाय. हे तुमचं फक्त प्रेम आहे. तर आता पाठीमागे तुम्हाला दिसत असेल मसाला मसाला बनवणं चालू आहे. कालच आमचा मसाला संपला. म्हणजे आम्ही दर पंधरा वीस दिवसांनी मसाला बनवत असतो आणि हा मसाला बनवायचा म्हणजे त्यात खूप खटपट असते, खूप मेहनत असते. आम्ही स्वतः आमच्या हाताने कष्ट करतो, म्हणजे आमचा घाम गाळतो तेव्हा कुठं याला चव येते. म्हणजे फक्त आम्हीच नाही, म्हणजे आपल्या घरातलेच नाही. हे सासरवाडीचं गाव आहे, तुम्हाला माहिती आहे, सासरवाडीचं घर आहे. सासू सासरे, मेवणा मेवणी हे सगळे झटतात ह्या मसाल्यासाठी. आणि माझा पण सपोर्ट असतो, म्हणजे मला करता येईल तेवढं मी करतो, पण आपण जॉब करतो त्यामुळे मला काय जास्त करता येत नाही, ते सगळे हेच करतात. आणि आपल्या गावातल्या महिला, सातीरजे गावातल्या, <laughs> अलिबागचं सातीरजे गाव, तिथं आपल्या महिला <laughs> आज कमी आहे जरा, संख्या कमी आहे. हो, काल किती होत्या? दहा जणी होत्या, म्हणजे तीन चार दिवस कंटिन्यू दहा जणी होत्या. आज काही जणांना काम आहेत म्हणून त्या कमी दिसत आहेत. चला आता हा तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्हाला नंबर खाली दिसतोय डिस्क्रिप्शनमध्ये. फक्त आपल्याला पैसे भेटतील म्हणून आपण हा चालू केलेला नाही, तर सगळ्यांना सपोर्ट होईल ह्या अलिबागच्या मसाल्याचा. गावातल्या महिलांना पण रोजगार मिळेल, हां, आणि कमी पैशात, म्हणजे आम्हाला प म्हणजे तुम्हाला पण परवडेल आणि आम्हाला पण परवडेल अशा बजेटमध्ये आपण ह्याची किंमत ठेवलेली आहे. म्हणजे सध्या ह्याची सध्या ह्याची किंमत आहे आठशे वीस रुपये किलो जागेवरती. आणि जर ऑनलाईन मागवलात तर मुंबईला म्हणजे जास्तीत जास्त बा <laughs> आपला मसाला मुंबई, पुणे, ऑल महाराष्ट्रात जातोच, पूर्ण भारतात पण जातो. पण चार्जेस थोडेफार असतात, म्हणजे जसं की मुंबईला पन्नास रुपये घेतात कुरिअरवाले, एक किलोचे पन्नास रुपये घेतात, आणि पुण्याला पण एक किलोचे पन्नास रुपये घेतात, पण आवडीने मागवतात. कारण का हाच मसाला आपल्या इथे चौदाशे ते पंधराशे रुपये किलोने विकतात. म्हणजे अलिबागमध्ये हा मसाला चौदाशे ते पंधराशे रुपये किलोने विकला जातो. आपला आहे फक्त आठशे वीस रुपये किलो.
आणि तुम्हाला अजून डिटेल पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला मसाला कसा बनतो त्याची लिंक देतो, सगळे व्हिडिओ आहेत, ते मुद्दाम बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला पण समजेल, जे ऑर्डर करतात त्यांना पण कळेल की हा असा बनतोय, आपल्याला खायला काय शुअर म्हणजे खायला काय वाटणार नाही, शुअरिटी आहे, म्हणजे शुद्धतेची आम्ही हमी घेतो, गॅरंटी घेतो. शुद्धता, चव, टिकाऊपणा त्याची आम्ही गॅरंटी घेतो. <laughs> चला आता ह्याची प्रोसेस बघू, प्रोसेस चाललेली आहे. हां, मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही हे आपण ऐकलंय. पंच्याण्णव टक्के मराठी लोक नोकरीच करतात, तर व्यवसायात का पडत नाही मराठी माणूस? तर मला पण सुरुवातीला जाणीव झालेली, म्हणजे घरातून सपोर्ट नसतो सगळ्यांचा, पण जसा जसा हा आपला मसाला चालू झाला त्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट मिळाला. <laughs> आणि एवढा सपोर्ट मिळाला की अपेक्षेच्या पलीकडे. आणि हे बघा, मराठी माणूस व्यवसाय का करत नाही तर तुम्हाला माहीत असेल, तुम्ही पण मला कमेंट करून सांगा का करत नाही. तर आम्ही जर व्यवसायात पडलोय ना, म्हणजे आम्ही चालू केला व्यवसाय तेव्हापासून आम्हाला सगळ्यांचा सपोर्ट भेटलाय, फक्त मराठी माणसाचा असं नाही, सगळ्यांचा सपोर्ट भेटलाय. कुठल्या म्हणजे सगळ्या जातीच्या, सगळ्या धर्माच्या लोकांचा सपोर्ट भेटला आपल्याला. तर ही जी मेहनत आहे ती दाखवायची आहे तुम्हाला. आणि ऑर्डर करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट व्हॉट्सअप करू शकता ह्या नंबरला. चला तुम्हाला दाखवतो काय प्रोसेस आहे ती. आपण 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 पोयनाडच्या बाजारातून मिरच्या आणतो, पूर्ण चार दिवस, तीन चार दिवस सुकवतो इथे याच अंगणात मस्तपैकी उन्हात.
पिंकी कधीपासून चालेल जायला लागली.
पिंकी घे, पिंकी.
हा हा हे बघा, आता फक्त हा आपला प्रोडक्ट नाही, तर आपले प्रोडक्ट काय काय आहेत? हा आहे ना, हा तो अस्सल घरगुती मसाला आहे, जो की हा रेग्युलर आपण व्हेज किंवा नॉनव्हेजला वापरतो. कोणती पण रेसिपी करा, हा एक एकटा मसाला बास आहे. दुसरा आपला आपल्या प्रोडक्ट आहेत गरम मसाला आहे, जो फक्त खड्या मसाल्यांपासून बनवतात. तिसरा आहे तो मिरची पावडर, म्हणजे लाल तिखट बोलतो ते आहे. आणि चौथं काय, धणा पावडर.
तो बघा बैल आता मोठा आला.
आणि पाचवं काय, हळद, सेलम हळद. <laughs> बैल पण दुसरा आलाय.
जाऊ दे आता.
ते प्रोडक्ट सगळे लावलेले आहेत आपण.
बघ्या आम्हाला का
फक्त धणा पावडर आता परत संपली, सारखा आपला स्टॉक संपतोय. हा जो मिरचीचा कलर आहे ना तो नॅचरल आहे.
घ्यायला दोघी जणी ना त्या बँकेची गोल भरलेली आहे ती बघा तिकडे.
हे बघा, वा वा वा, हे बघा सासूबाई काय बोलतात, हे बघा इकडे आती,
मग कशी पाला घेऊन गेला.
हे बघा,
नाश्त्याला कामाला केला का?
हे बघा, हे काय आहेत माहित आहे? मिरचीचे देठे, जे आता काम चालू आहे. एवढे एवढे आम्ही टाकून दिले. बघा, काही जण हे काढत नाही, म्हणजे प्रत्येकाची मसाला मसाला बनवण्याची पद्धत वेगळी आहे. तर आम्ही हे देठे काढतो. का माहित आहे? का माहित आहे?
हा, त्यांना पण विचारू. हे जर देठे टाकले ना आपण तर मसाला सफेद पडेल, पांढरा पडेल, कलर राहणार नाही टिकून आणि किडी पडण्याच्या भीती असतात त्यात. त्यामुळे आपण हे देठे काढतो, म्हणजे आपला मसाल्याचं क्वांटिटी आहे ते कमी होते आमची. म्हणजे एवढं आता हे बघा, हे एवढे देठे आहेत, बापरे.
हे काय सूप आहे इकडं.
म्हणजे आम्हाला नुकसान झालं तरी चालेल थोडं, पण शुद्धतेची हमी बस.
हे बघ, हे पण दाखव.
हे बघा आत्ता काढले हे. हे बघा, खराब मिरच्या असतील क्वचितच असतात, त्या पण काढतो आम्ही. आणि हे सगळे देठे. हे बघा, आता तुम्ही काय गप बसू नका.
मग तिकडे जाऊन खा.
आतापर्यंत आतापर्यंत जाम बडबड करतो ते ह्या, आता शांत वाचले तर शूटिंग चालू आहे म्हणून. गावचं आहे ना ते लोकांना खायला भेटत नाही, कारण का त्यांना माहित आहे गावची टेस्ट, गाव गावात बनतं त्यालाच गावची टेस्ट येते. मग हेच आपण विकायचा प्रयत्न करतो संपूर्ण भारतात, आणि म्हणूनच आपला मसाला जास्त ऑर्डर केला जातो पूर्ण भारतात.
इथं आले असते तर
गावची टेस्ट लोकांना भेटत नाही आणि आपण गावची टेस्ट पुरवतो. हे बघा, हे मस्त आहे की सारवलेलं अंगण आहे, शेणाने सारवलेलं अंगण आहे, आणि ह्याला खूप खूप मेहनत घेतलेली आहे. मग आहे मामा तिकडे गेले वाटते. हे बघा
तिकडे
<laughs> मामा आहेत तिकडे. मसाल्याबद्दल तू काय सांगशील सांग चल, तू कधी सांगितलंच नाही.
माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा आई चांगला सांगेल. तिकडे तिकडे जा.
हे बघा, हे बघा मसाल्याचा कलर तुम्हाला पिशवीमध्ये आहे ना, ते पॅकिंगमध्ये क्लिअर कळणार नाही, म्हणून तुम्हाला असा ओपन करून दाखवलाय मसाला. हा बघा, हा असा एकदम बारीक असा कुटलेला मसाला.
वारा आलाय.
हा
पॅन्टीची वाट लावलो, हात धुतले मी पॅन्ट.
हे बघा,
नाही ग, पाटाला
असे देठे काढायचे. हा बघा, हा देठा काढला, हे बाजूला ठेवायचे आणि मधून दोन तुकडे करायचे.
तिच्या तिकडे टाक. मग ह्या दाखवू शकतात ते.
हा बघा, देठ काढला आणि हे दोन तुकडे केले, आणि मिरच्या पण आता कडकडीत सुकलेल्या आहेत. हे बघा, मस्त बघा उडाली, एकदम कडकडीत सुकलेल्या आहेत. आणि ह्या गप का बसल्या जातं काय कळतच नाही मला.
ते मला आता घेऊन आले ना, मग गप्प काय बसा.
हा, या सगळ्या आपल्या महिला आहेत ना, त्या सं- दुपारी जेवल्या ना की तीन वाजेपर्यंत येतात इकडे. अडीच अडीच वाजता अडीच वाजता आणि सहा वाजता सुट्टी होते.
आणि सहा वाजता मग सुट्टी.
मग अडीच वाजता आल्यावर जरा गप्पा पण, म्हणजे काम करतात खूप आणि गप्पा पण असतात ना, त्यामुळे एक वातावरण वेगळंच असतं गावचं. म्हणजे संध्याकाळी आल्यावर गप्पा मारत मारत काम करायचं मस्त आहे की काम पण जास्त होतं आणि वाटत पण नाही टाईम कधी संपलंय ते.
हो, घेतल्या नाही.
<laughs> आणि हे गावचं असं वातावरण, थंडगार वारा सुटलाय, थंडीचे दिवस आहेत, थंडगार वारा सुटलाय. आणि बघा मस्त हे काम चालू आहे. हे गावचं तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ आपण करतोय. गावचं सुख काय असतं ना ते खूप मजा येते गावाला. हे बघा प्रणाली वहिनींनी एवढे देठ कुटलेले आहेत. आत्ता जो अयोध्येला प्रोग्राम झाला ना, रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा, तर आपल्याकडे पण खूप जल्लोष झाला. हा, म्हणजे बेलकडे गावात, आपल्या सातेरीच्या गावात, तेव्हा खूप नाचल्या ह्या सगळ्या. हो, <laughs> आम्ही रील्स पण केली आणि व्हिडिओ पण केले, खूप मजा आली.
हो हो, भरपूर नाचतो. भर भरपूर भरपूर नाचतो.
हा, कारण का आपण मग एकत्र असतो.
आमच्या महिला सर्व एकत्र येतात.
बघा बघा भाषण द्यायला लागले ना, थांबा आता थांबा, मी घेतो कॅमेरा नेतो त्यांची ते.
आमच्या महिला सर्व हो. आ- आमच्या महिला सर्व हौशी आहेत.
मग बघा
हो त्यांना.
आम्ही मसाला मोळ्या पण हौशीने येतो.
आणि आम्ही कामाला पण मिरच्या मोडायला काही दुसरा पण कसला काम असला तर हौशीने करतो.
जे आपण प्रोसेस करतो ते का करतो ते मी विचारतो.
बोल.
आता समजा आता ही मिरची मोडलेली आहे, बरोबर, तुकडा केलाय, तर तुकडे का करतो आपण?
भाजायसाठी सांग बोल.
भाजण्यासाठी म्हणजे चांगला भाजण्यासाठी.
आतला बी निघतो बाहेर.
बी-
म्हणजे बी पण बाहेर येतं म्हणून, म्हणजे व्यवस्थित भाजला जातं.
हो, सर्व भाजला जातो व्यवस्थित.
आणि देठं का काढतो आपण?
ते ते
देठ मग मसाला लाल होतो आपला. आणि देठ, हा देठ राहिल्यावर मसाला सफेद आणि लगेच खराब होतो.
नाही तर सफेद पडतं, सफेद म्हणजे कीड वगैरे पकडते त्या देठाला, म्हणून देठं काढतो आपण.
हा, कीड वगैरे पकडते. हा.
बघितलं लॉजिक? म्हणजे आपण फक्त मसाला बनवतो नाही का आणि का प्रोसेस करतो ना ते आपण दाखवतोच.
बी भाजायला लागतो चांगला.
तो त्याचा बी काढल्यावर तो बी पण नंतर भाजायचा चांगला.
हा, बी फक्त भाजतो, फक्त बी फक्त, आणि मिरच्या पण भाजतो आणि बी पण वेगळा.
हा, बी मिरच्या हा भाजायचं सर्व.
मग म्हणजे जे आपण कष्ट करतो, या सगळ्या महिला कष्ट करतात त्या चांगली चव येण्यासाठी आणि तुमचं जेवण चांगलं होण्यासाठी करतो, बरोबर ना?
बी वेगळं भाजायचा. हो, बरं.
जे विकत घेतात त्यांचं जेवण एकदम समाधानकारक होतं आणि जास्तीत जास्त तुम्ही जेवले पाहिजेत <laughs> म्हणून.
मस्त होतो.
मग
हे आमच्या गिरीच्या वहिनी बोल.
हा, गिनीशा गिनीशा वहिनीने चांगलंच सांगितलं आपल्याला.
हो.
पॉइंट टू पॉइंट बोलले एकदम. बघा हुशार आहेत त्या.
म्हणूनच आणली तिला, म्हणूनच घेऊन आली हो.
हा हा <laughs> म्हणून प्रणाली वहिनी घेऊन आल्या. म्हणजे जेव्हा जेव्हा मसाला आपला तयार होतो ना तेव्हा एक मजा असतं घरी. <laughs> जेवल्यावर या सगळ्या महिला येतात ना आणि गप्पा करत करत दिवस जातो, अर्धा दिवस जातो त्यांचा. सकाळी कसं त्यांचं काम असतं त्यामुळे सकाळी नाही येत, दुपारनंतर. त्या निमित्तानं आपल्या गावात एक रोजगार तरी मिळाला आहे. म्हणजे सातेरीच्या गावात ज्या आजूबाजूच्या महिला आहेत ना त्यांना थोडाफार रोजगार तरी मिळतो. हे माझं काही क्रेडिट नाही, तुमचं क्रेडिट आहे. म्हणजे तुमच्यामुळे आपला मसाला ब्रँड चालतोय. <laughs> आणि रेसिपी बनवणारी ही आहे, बरोबर? मग रेसिपी कशी होतं आपली ते सगळ्यांना माहीतच आहे. हां, पण आपण कुठला दुसरा मसाला वापरत नाहीच. आपला एक आपला एकटा मसाला खूप होतो.
हो.
म्हणजे आपला हा अस्सल घरगुती मसाला आणि त्याच्या जोडीला आपण कुठला वापरतो?
गरम मसाला,
गरम मसाला एकदम पॉवरफुल.
गरम मसाला, हळद,
हम्म हे सगळं आपले इथलंच वापर, घरचंच वापरतो ना ते. फक्त आत्ता विक मिरची
मिरची पावडर.
घ्या त्यातल्या.
पावडर ते आत्ता आपण फक्त विकायला सुरू केलं.
बी दाखवा, बी दाखवा. तो बघा तो.
हा बी,
तो बी.
आता हा जो बी आहे ना हा बाजूला काढलाय हा बघा.
खूपच आहे बघा इथे.
हाय अजून खूप.
हा बघा ते. हा बघा इकडे घ्या.
हा हा बघा
हे साफ करून आम्ही नंतर भाजतो.
हा बी. मसाला बनवताना बऱ्याच प्रोसेस असतात आणि एकदम किचकट असतात. त्यातली एखादी प्रोसेस जरी चुकली, इकडे इकडे झाली तर मसाल्याची पूर्ण चव बदलते.
नाही माहिती आपल्याला.
त्यामुळे प्रत्येकाला मसाला करता येतो असं नाही.
आम्ही त्या सगळ्या कोंबड्या तुमच्या काय गं मामे?
आणि ज्या मसाला भाजणाऱ्या असतात त्या पण स्पेशलिस्ट असतात. हा, तर त्यांना ट्रिक असते भाजण्याची, तर ते पण आपण दाखवलंय कसा भाजतो आपण ते मातीच्या भांड्यात चुलीवर.
काले आहेत का आमच्या? गोरे आहेत का जास्त?
तर ते आता ही प्रोसेस आहे ना, ही कधीची प्रोसेस आहे? पहिला आपण मार्केटमधून मिरच्या आणल्या, गरम मसाले आणले, त्यानंतर कडकडीत एकदम वाळवल्या मिरच्या.
अहो बी त्यातला आहे हे.
वाळवल्यानंतर ही प्रोसेस आहे, म्हणजे देठे काढले आणि मिरच्या मोडल्या.
हे बघा बी त्यातला आहे म्हणजे
ह्याच्यानंतर काय करायचं आहे, भाजायचा आहे मसाला. हां, तो पण आपण व्हिडिओ करू हवा असेल तर, मला टाईम असेल तर व्हिडिओ करीन मी. आणि भाजल्यानंतर मग आपण डायरेक्ट कुटतो मसाला मिलमध्ये. आता आहे ना पॅकअपचे टाईम होत आले जवळ, का हो? सहा वाजायला आले ना, चला सुटी आता होत आली.
हो हो सुट्टी झाली आता.
हा, आता काय सांगता मसाल्याबद्दल सांगा पटकन.
त्यांना सांगा हो बघा ती सुनीताबाई सांगा, सुनीताबाई.
तुम्ही काय स्पेशालिटी काय आपले मसाले सांगा पटकन. हो त्यात आहेतच.
ती गिरीशाला बघ. गिरीशा बोलते, गिरीशा उभी राहा. थांबा, एक गिरीशा इथे उभी राहा, बोलते.
आणि हा बघा सगळ्यात सगळ्यात आपल्या वरिष्ठ मेंबर गाव
ये त्या तुला सांगता येईल. हा तिकडे बघायला सांगा.
ऐका ना, बघायला सांग त्याला हात लावा त्याला.
नाही, त्यांना आहे ना म्हणजे कसं वयानुसार त्यांना ऐकायला कमी येतं ना म्हणून, पण त्या अजून पण एकदम काम करतात का हो, एकदम ताटात अजून.
काम पण स्वच्छ असतो.
हा एकदम प्रोसेसनुसार त्यांचं काम आहे. ते आहे तुमचं वय किती तुमचं सांगा, वय
सत्तर आहे, सत्तर.
वय किती आहे तुमचं?
बोला. वय वय हा
सत्तर वर्षे.
सत्तर वर्ष वय आहे. आणि जो व्हिडिओ व्हायरल झाला पहिला त्यात ह्यांची मोठी भूमिका होती. हा
पहिला पहिला तर
हा, नाव घेतला होता.
बरोबर ना?
बरोबर.
समजत ना
हा मग सुमती धनाजी जोशी ना,
सुमती धनाजी जोशी बोला.
आणि
हो हो.
आणि नाव घेतलेलं ते म्हणजे आपल्या शेतावरचा व्हिडिओ, युट्यूब चॅनल चालू झाला तो पहिला व्हायरल व्हिडिओ आपला.
नाव घेतलं, नाव घेतलं.
हा. चालू चालू ठेवली होती पहिली.
पहिले होती ना त्यांचं.
मग पहिलाच त्यांचं होतं नाव.
हो पहिली याच्यावरच होती ती. हा भरू याच्यात बी. हा बघ.
अजून बघा अशा गावातल्या महिला आहेत ना, त्या ठणठणीत का असतात, ते काम चालू असतं त्यांचं दिवसभर.
तो पण बी भर. ही त्यातली मिरची आहे ना.
बघा तर पटापट ऑर्डर करा, नंबर तुम्हाला खाली दिसतोय, अलिबागचा मसाला. <laughs>
गेल्या वर्षी आम्हाला जेवण घातलात, यंदा पण जेवण पाहिजे. मस्तपैकी बोकडाचा मटन, चिकन, कालजी फेटा सर्व आम्हाला जेवण केला.
भात भाकरी.
भात भाकरी आणि यंदा पण आम्हाला पाहिजे सर्व. मिरच्या मोडायला हवत्या बायकांना सर्वांना पाहिजे यंदा पण.
ना आपला एक स्नेहभोजन असतं, म्हणजे गेल्या वर्षी पहिलाच वर्ष होता, मे महिन्यात शेवटला आपण केलेलं, मे महिन्यात होतं.
हा. मे महिन्यात.
हा, ते आपले एक लाख सबस्क्रायबर झाले, त्यानंतर आपण मटणाचं जेवण केलेला, पण मजा आलेली सगळी एकत्र. हा, गेल्या वर्षी गंमत का झाली, ह्यांनी सांगितलं व्हिडिओ मध्ये आम्हाला जेवण पाहिजे,
यंदा दोन लाख झाले पाहिजे जेवणाच्या आधी.
हा.
आणि ह्याच हजार नव्हत्या, बरोबर ना?
असू हो हो
गावा
काय मी
हो हो.
गावाला गेलत्या, माहेरी
पोरगा ऐकली की नाही?
कारण का माहेर जायला लागतो ना मुलांना, सुट्टी कधी आपल्या मे महिन्यात असते,
गेलत्या,
गेल्या वर्षी
मग बरोबर.
मग माहेर गेलं तर.
एक लाख झाल्यावर जेवण केले, यंदा दोन लाख झाले पाहिजे मे
हा हा मे
<laughs>
महिन्यापर्यंत.
महिन्यापर्यंत
नाही, असं काय नाही, आपले होते किती पण,
नाही नाही,
होतील होतील.
पण आपला हा.
होतील म्हणजे काय होणारच.
<laughs>
चला बाय बाय बाय.
चला आता झालं, आमची सुट्टी झाली ना सगळ्यांची, चला बाय बाय.
चला बाय बाय.